दिल्ली निवडणूक संपली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या चारित्र्यावर दिल्ली निवडणूक संपली आणि त्यांच्या चारित्र्यावर दिल्लीच्या सुज्ञ मतदारांनी मतदान केलं. भ्रष्टाचाराविरुद्ध प्रचार झाला, त्यामुळे दिल्लीचे मतदान हे मोदी साहेबांच्या चारित्र्याकडे पाहून झालं. याचा गोषवारा घेण्यासाठी मी काल आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलवीर सिंग परमार साहेबांशी फोनवर चर्चा केली. आता दिल्लीची तुलना महाराष्ट्राशी केली आहे, करत आहोत, चिंतन मंथन करत आहोत. महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार मुक्त करण्याची प्रक्रिया सैनिक समाज पार्टीने सुरू केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये गणपतराव देशमुख नावाचे एक आमदार 11 वेळा निवडून दिले होते, लोकांनी निवडून दिले होते. चारित्र्यवान संपन्न असे चारित्र्य संपन्न आमदार 11 वेळा सांगोला मतदारसंघातून निवडून गेलेले होते. त्यांचा आदर्श धरून आम्ही सैनिक समाज पार्टीच्या दुर्बिणीतून पाहिलं असता महाराष्ट्रात एकही आमदार सापडणार नाही. प्रयत्न चालू आहेत. गणपतराव देशमुख प्रमाणे आमदार आहे का, प्रयत्न चालू आहेत, परंतु अद्याप सापडलेला नाही. आता बीड प्रकरण गाजलं आहे. बीडमध्ये कोणी एकमेकावर शिंतोडे उडून याचा भ्रष्टाचार किती, त्याचा किती असा चालू आहे. परंतु त्यामध्ये जे विरोधकांनी विषय चालू आहे त्यांच्यात कोणी जास्त फरकाचे नाहीत. 19-20 का फरक बोलते हैं. कोणी 19 भ्रष्टाचारी असतील तर कोणी 20 असतील, प्रमाण 19-20 का आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे सैनिक समाज पार्टीने 5 वर्षापासून बौद्धिक आंदोलन, ऑनलाईन बौद्धिक आंदोलन सुरू केलं आहे, त्यामुळे आमचा शोध चालू आहे. त्यामुळे आज बहुतेक आमदार, खासदार, मंत्र्याकडे एक टोळ्या असतात असं बीड प्रकरणावरून निदर्शनास आलं आहे आणि ते बहुतेक जिल्ह्यात आहे, बहुतेक आमदाराकडे आहे, बहुतेक खासदाराकडे आहे. त्यांना कर्मचारी म्हणतात, कधी कार्यकर्ते म्हणतात, कधी परंतु त्यांच्या मार्फतच हे काळे धंदे चालतात. अशा लोकांचा जो ताफा आहे, ह्या कार्यकर्त्या नावाच्या टोळीचा ताफा आहे, त्यांना समजून सांगायचं आहे. आता सैनिक समाज पार्टीने ह्या युद्धनीती गनिमी काव्याचा वापर करणार आहोत. रसद तोडणे, रसद तोडणे म्हणजे काय? खाण्यापिण्याचं सामान विरुद्ध सैनिकांचं जाणारं जे असतं ते तोडणे म्हणजे ते बंद करणे, म्हणून सैनिक सुद्धा पोटावर चालतात असा प्रकार आहे. म्हणून बहुतेक आमदार खासदाराकडे असणारी ही टोळके यांना समजून सांगायचं आहे. तरुण असतात, सुशिक्षित असतात, परंतु नोकरी नाही म्हणून त्या कोणाच्या तरी आमदाराच्या गावोगावी आहेत, गावोगावी आहेत. हा माझा माणूस, तो माझा माणूस म्हणून तो बिचारा त्यांना आदर देतो, दादा म्हणतो, काका म्हणतो, काय भाऊ म्हणतो वगैरे वगैरे. म्हणून सैनिक समाज पार्टीने महाराष्ट्र काही दिल्लीपेक्षा कमी नाही. सुशिक्षितांचा भरणा महाराष्ट्रामध्ये पण आहे. महाराष्ट्राची मुंबई ही राजधानी देशाची आर्थिक राजधानी आहे. महाराष्ट्रामध्ये सुशिक्षित प्रमाण कमी नाही. जरी दिल्लीला 70 आमदारांचा विधानसभा असली तर महाराष्ट्रात जरी 288 असली तरी सुशिक्षित समाज त्या प्रमाणात आहे. म्हणून महाराष्ट्रातील राजकारण स्वच्छ करण्याची मोहीम जी सैनिक समाज पार्टीने हाती घेतलेली आहे तिला यश येऊ लागलं आहे. आमचे तुकाराम डफळ रोज समाजामध्ये जात आहेत, रॅली करत आहेत. त्यामुळे जे भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे, वंशवादी प्रवृत्तीचे आणि गुंडगिरी प्रवृत्तीचे नेते असतील ते automatic they are under pressure. ते अंडर प्रेशर जरी गेले तरी सुधारणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे. परंतु त्यांच्या भोवती असलेल्या ताफ्यातले लोक तोडायचे आहेत, त्यांना समजून सांगायचं आहे, जागृत करायचं आहे की अशा माणसाच्या जवळ जाऊ नका, तुमचं भवितव्य घडणार नाही, तुमच्या संसार चांगला होणार नाही. म्हणून रसद तोडणे हे कार्य सैनिक समाज पार्टीने हाती घेतलेलं आहे. तरच महाराष्ट्रातील राजकारण स्वच्छता अभियान यशस्वी होईल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करण्याचं कार्य सैनिक समाज पार्टीला सोपे जाईल. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम जनतेने या लेखाचा लेख आज याच्यामध्ये पाठवला आहे, तो मोठा आहे तरी वाचावा अशी विनंती करण्यात येत आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.